नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत जी 400 वर्ष जुनी आहे आणि ती खास सणालाच बनवली जाते. तो खास सण म्हणजे आपली शिवजयंती. तुमच्या आमच्या मनातील आपल्या महाराजांची शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. या जयंतीलाच ही सांज्याची पोळी आहे ती बनवली जाते. अगदी मऊ लुसलुशीत ही रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आणि शिवजयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. प्रथम आपण एक परात घेऊन त्याच्यामध्ये सर्वात प्रथम कणिक मळून घेणार आहोत. त्याच्यात मी आधी एक तांब्याभर पाणी ओतलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे कणिक मळण्यासाठी. तर आता ही कणिक आपल्याला चपातीला किंवा पोळ्यांना मळतो तशी अजिबात मळायची नाही आहे. तर ही कणिक जरा आपल्याला घट्ट मळायची आहे. मी इथं 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक तांब्याला 3 वाटी गव्हाचं पीठ अगदी पुरेसं होतं. आता छान प्रकारे हे पीठ आपण मळून मळून व्यवस्थित घेणार आहोत. तुम्ही बघू शकता 3 वाटी पीठ मी इथं घेतलेलं आहे. एक सारखी वाटी घ्यायची आहे. आता तेल लावून ही कणिक आपण भिजण्यासाठी साईडला 10 ते 15 मिनिटं ठेवणार आहोत. त्यामुळे काय होतं, पोळी आपली छान मऊ आणि लुसलुशीत होते. सांजा करण्यासाठी पाहूया. मी इथं सारख्या वाटीने 1 वाटी रवा घेतलेला आहे. सर्वप्रथम 1 चमचा तूप घालून हा रवा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजला तरच सांजा आपला व्यवस्थित होतो. सांजा म्हणजे काय, या पोळ्यामध्ये जी भरली जाते स्टफिंग त्याला सांजा म्हटलं जातं. तर हा सांजा रव्याचा बनवला जातो, रवा आणि गूळ वापरून. तर आता व्यवस्थित रीतीने हा रवा आपल्याला छान प्रकारे भाजून घ्यायचा आहे. रवा अजिबात कच्चा ठेवायचा नाहीये. आणि हो, रवा बारीक घ्या, मोठा रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घ्या. आता रवा छान आपला गोल्डन ब्राऊन भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता रवा कसला मस्त भाजलेला आहे. त्याच्यानंतर मी इथं सारख्या वाटीने 1 वाटी पाणी घातलेलं आहे. आपल्याला गूळ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. तर याच्यात सारख्या वाटीने 1 वाटी गूळ घातलेला आहे. तुम्ही लक्षात ठेवा, 3 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी रवा, 1 वाटी गूळ, 1 वाटीच पाणी, अगदी प्रमाण व्यवस्थित होतं.
अचूक प्रमाणात ही रेसिपी बनवून तयार होते. एक चमचा तूप घातलेला आहे. तूप याच्यासाठी घालायचं आहे की पाक रवा त्याला शाईन चांगली येते. आता हे सगळं छान प्रकारे आपल्याला फक्त हे विरघळून घ्यायचं आहे. याचा कुठलाही पाक आपल्याला बनवायचा नाही आहे, कारण सांजा करतोय त्यामुळे तो सांजा व्यवस्थित फुगला पाहिजे, न की तो कडक झाला पाहिजे, अगदी मऊ राहिला पाहिजे. आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये भाजलेला रवा घालायचा आहे. तुम्ही याच्यात वेलची पूड, जायफळ पूड किंवा सुंठ पूड घालू शकता, पण ती अगदी शेवटी. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनटं छान मिक्स झालं की मग याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटाची वाफ आपल्याला काढून घ्यायची, पण गॅस बंद करून. ह्या अशा स्टेजलाच बंद करायचं आहे आपल्याला गॅस, कारण आपण जर हे सुकवत बसलो तर ते जास्त ड्राय होतं, तर आपल्याला ड्राय सांजा नको आहे. तुम्ही बघू शकता मी याच्यात आता एक चमचाभर सुंठ पावडर घातलेली आहे. अगदी व्यवस्थित हा सांजा आपला बनून तयार आहे. तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत व्यवस्थित याचा पुरणासारखा गोळा झाला पाहिजे. आता याचा आपण गोळा बनवून घेऊया. गोळे आधीच बनवून ठेवायचे सांज्याचे, म्हणजे ज्यावेळी आपण पिठामध्ये म्हणजेच पिठाच्या गोळ्यामध्ये हा गोळा भरणार त्यावेळी अगदी व्यवस्थित पटकन भरला जातो. आता मी इथं कणकेचा गोळा घेतलेला आहे, त्याच्यात मी मध्ये जागा करून हा सांज्याचा गोळा भरून घेणार आहे. जसं आपण पोळीसाठी पुरण भरतो अगदी तशा प्रकारे आपल्याला हे भरून चारही साईडने व्यवस्थित दाबून हा उंडा भरून घ्यायचा आहे आणि मग नंतर व्यवस्थित रीतीने लाटून घ्यायचा आहे. आता हा उंडा जशी पोळी आपली पातळ असते तेवढी पातळ आपल्याला करायची नाहीये, थोडंसं असं गुबगुबीत राहिलं पाहिजे असं पाहायचंय, त्याच हिशोबाने लाटायचे. बघू शकता कणकेचं प्रमाण, सांज्याचं प्रमाण व्यवस्थित झाल्यामुळे आपली सांज्याची पोळी ही लाटून व्यवस्थित तयार आहे. आता ही तुम्ही तेल किंवा तूप लावून तव्यावर छान भाजून घेऊ शकता. आता व्यवस्थित भाजून घ्यायची दोन्ही साईडने.
अगदी 10 मिनिटात किंवा 15 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. शिवजयंतीला आवर्जून बनवली जाणारी 400 वर्ष जुनी परंपरा असलेली ही सांज्याची पोळी अगदी टम्म फुगून तयार आहे. तुम्ही हिला अगदी तशीच खाऊ शकता किंवा तूप लावून देखील, तुपासोबत देखील खाऊ शकता. तयार आहे मस्त अशी ही सांज्याची पोळी, अगदी मऊ लुसलुशीत. तर ही शिवजयंती स्पेशल आजची रेसिपी तुम्हाला आवडली का मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तुमच्याकडेही यंदाच्या शिवजयंतीला ही सांज्याची पोळी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.